चंपाषष्ठी या दिवशी आपण तळी भांडार, खंडोबाचं तळी भांडार किंवा तळी आरती आपण कशी करायची असते, कसे ताट भरायचं असतं याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपण प्रथम एक पाट घ्यायचा आहे, पाटावर एक ताट ठेवायचं आहे, ताटामध्ये एक दिवा ठेवायचा मध्ये. आता काहींच्याकडं दिवा ठेवला जातो, काहींच्याकडं तिथं कलश ठेवला जातो, काहींच्या कलशावर नारळ ठेवला जातो, तिथं कलश पूर्ण केला जातो. तर काहींच्या ह्याच्यावर त्या तांब्यावर भंडाऱ्याचं खोबऱ्याचं वाटी ठेवली जाते आणि त्यात भंडारा भरलेला असतो. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या तळी भरण्याच्या प्रथा आहेत. तर त्याला आपण काय करायचं आहे, परत 5 दुनी 10 आपण पानं घ्यायची आहेत, खायची पानं, आणि ती 5-10 पानं त्या दिव्याच्या बाजूनी ठेवायची आहेत. त्याचं देठ दिव्याकडे झालं पाहिजे आणि त्याचं जे टोक आहे ते बाहेर आलं पाहिजे. अशा प्रकारे त्यावर सुपारी 1 रुपयाचं नाणं आपण ठेवायचं आहे आणि दिव्याच्या शेजारी खोबऱ्याची वाटी ठेवायची, त्यामध्ये थोडासा भंडारा आपण घालायचा आणि अशा प्रकारे ही तळी आपण तयार करायची आहे. तळी उचलायला 5 लोकं लागतात. 5 लोकं आपण 5 घरातले असली तर चालतील किंवा बाहेरचे असली तर चालतील. प्रत्येकाने टोपी घालायची आणि तळी उचलायची असते. तर अशा प्रकारे आपण ही तळी ठेवायची आहे. जर तुमच्याकडे कोटंबा असेल, त्याचबरोबर भंडारे असेल, दिवटी असेल, बुदले असेल, तर हे सगळं आपण हे एकत्र ठेवायचं आहे आणि ही तळी उचलायची. तळी उचलायच्या अगोदरच तुम्ही दिवटी प्रज्वलित केली तरीसुद्धा चालेल. तर ती दिवटी प्रज्वलित करायची आहे आणि मग तळी 5 जणांनी जमिनीपासून आपण खाली उचलायची. असं 5, 7, 11 वेळा आपण करायचं आहे आणि त्या तळी आरती आपण म्हणायचे. एळकोट एळकोट जय मल्हार, सदानंदाचा एळकोट एळकोट, खंडोबाच्या नावानं चांग भलं, नुसतं असं म्हटलं तरी चालेल. ज्याला तळी आरती ती त्यांनी तळी आरती म्हणायचे किंवा यूट्यूबला तुम्ही तळी आरती लावली तर चालेल. मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तळी आरतीसुद्धा म्हणून दाखवणार आहे, ती तुम्ही म्हणली तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपण तळी भरून आपण ह्या पूजेची सुरुवात करायची आणि ह्या जो नवरात्र असतं, षडरात्र असतं 6 दिवसाचं, त्याची आज सांगता करायची असते खंडोबाचं नवरात्र. तर ह्यावेळेस आम्ही खंडोबाच्या नवरात्रीच्या दिवशी आमच्याकडं कोणतीच क्रिया केली जात नव्हती देवाची, म्हणून आम्ही खंडोबाचं टाक आहे आणि खंडोबाची मूर्ती आहे ही पानावर ठेवली होती आणि अखंड नंदादीप 6 दिवस तेवत ठेवला होता. त्यामुळं अशा प्रकारे सुद्धा आपण जर तुमच्या घरी नवरात्र नसेल तर एवढी तर कमीत कमी ही क्रिया करत जावा. आणि हे सगळं झाल्यानंतर मग बाजरीचा भरीत रोडगा आपण देवाला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. भरीत रोडगा, त्याच्या खाली एक पोळी, पुरणाची पोळी आणि त्याच्यावर बाजरीची भाकरी आणि भरीत रोडगा, कांद्याची पात, लसणाची पात, असं तुमच्याकडे जे काय अवेलेबल होईल ते सगळं तुम्ही हे खंडोबाला द्यायचं आहे. त्यात भरीत रोडगा महत्त्वाचा असतो आणि भरीत रोडगा देऊन आपण मग ह्या खंडोबाचं जे नवरात्र आहे त्याची सांगता आज करायची असते. त्यानंतर मग आपण आरती करायची. आरती झाल्यानंतर मग आपण भरीत रोडग्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग सगळ्यांनी मिळून भोजन करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण ही करायचं आहे. आता आपण लाईव्हमध्ये बघूया की आपण तळी आरती आपण कशी म्हणायची. धन्यवाद. खंडोबा महाराजांची तळी आरती आपण पूर्ण जी तळी आरती आहे ती आपण म्हणणार आहोत. येळकोट येळकोट जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, नाना परी, देवाचा शृंगार, कोट लागो शिकरा, खंडेरायाचा खडका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार, अगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, निळा घोडा, पाव मेतोडा, मस्तकी तुरा, बेंबी हिरा, अंगावर शाल, सदाही लाल, म्हाळसा सुंदरी, आरती खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका, बोला सदा आनंदाचा येळकोट येळकोट, खंडेराव महाराज की जय, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदाचा उदय उदय, बहिरीचं चांगभलं, सदानंदाचा येळकोट येळकोट, खंडेराय महाराज की जय, हर हर महादेव, चिंतामण मोरया, चिंतामण मोरया, आनंदाचा उदय उदय, बहिरीचं चांगभलं, सदानंदाचा येळकोट येळकोट, खंडेराय महाराज की जय, बोल खंडेराय महाराज की जय, येळकोट येळकोट जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरवाचा चांदोबा, अगरबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमरी करगोडा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, अंगावर शाल, सदाही लाल, जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, नाना परी, देवाचा शृंगार, कोट लागो शिकरा, खंडेरायाचा खडका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबाच्या नावानं चांग भलं, भैरीच्या नावानं चांग भलं, काळभैरीच्या नावानं चांग भलं, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट घे.
अशा प्रकारे आपण तळी आरती पूर्ण म्हणायची. भंडार झाल्यानंतर मग आपण आपल्या देवांची आरती करून घ्यायची असते. ती आरती झाल्यानंतर गणपतीची आरती, शंकरांची आरती, दुर्गेची आरती, तुम्हाला मल्हारी म्हाळसाकांची आरती येत असेल तर ती मल्हारी मार्तंडाची आरतीसुद्धा म्हटली तर चालेल. तर अशा प्रकारे हे झाल्यानंतर मग आपण काय करायचं आहे, आपल्या मुख्य घरातील पुरुषाने तो ड्युटी असते ती पुढं चालत राहायचं आहे आणि मागं ते मंडळीने म्हणजे त्यांच्या पत्नीने भंडारा उधळत उधळत त्यांच्या मागं जायचं आहे. ही अशी 5 पावले, 10 पावले तुम्ही जिकडं तुमची देवाची जेजुरी किंवा पाली गाव आहे त्या दिशेनं आपण बाहेर निघायचं आहे. तर ते तुमचं घरातूनच 5 पावले निघाल तरी चालेल किंवा बाहेर जर तुम्ही 5 पावलं गेला तर चालेल. तर अशा प्रकारे आपण हे देवाच्या दिशेनं आपण 5 पावलं गेल्यानंतर आपण त्या पालीला किंवा जेजुरीला गेल्यासारखं आपल्याला वाटेल. ज्याचं कुलदैवत जे कोणतं गाव आहे त्या दिशेनं आपण जायचं आहे आणि तिथनं परत येऊन तुळशीला ओवाळून मग आपण घरामध्ये येऊन ती दिवटी प्रज्वलित तशीच ठेवायची, त्याला थोडंसं तेल घालायचं, सगळ्यांनी दर्शन घ्यायचं, दिवटीचं दर्शन घ्यायचं. दिवटी विझल्यानंतर मग आपण दिवटीचा जो अंगारा आहे तो अंगारा सगळ्यांनी आपल्या कपाळी लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ही तळी आरती पूर्ण खंडोबारायाची आपण करायची असते. कोटंबा भरायचा असतो, कोटंबा आपण भरून घ्यायचा असतो. कोटंब्यामध्ये सुद्धा आपण भडीत रोडग्याचा नैवेद्य, त्याला खाली मात्र पुरणाची पोळी आवश्यक आहे. पुरणाची पोळी त्याच्याबरोबर भरीत रोडगा हे सगळं एकत्र करून आपण हे एक नैवेद्य भरायचे असतात. एक घरचा नैवेद्य भरा, खंडोबा मंदिर असेल तर खंडोबा मंदिरातला एक नैवेद्य, एक आपण वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा, एक आपण गाईला द्यायचा आणि एक काळ्या कुत्र्याला द्यायचा. अशा प्रकारे आपण हे नैवेद्य करून आपण या सगळ्यांना नैवेद्य दाखवून अशा प्रकारे आपण चंपाषष्ठीला ही पूजा ही आपण सगळी करायची आहे आणि श्री मल्हारी मार्तंडला आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट येळकोट, खंडोबाच्या नावानं चांग भलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.